Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
नमस्कार, माझं नाव विजय काळे. मी शेतकरी कामगार पक्षामध्ये कार्यरत असतो. तर आमचं ठरलंय म्हणण्यापेक्षा म्हणजे ठरलंय म्हणजे काय की गेले 15 वर्ष ह्या पनवेल शहरावरती आणि पनवेल एकूणच महानगरपालिका क्षेत्रात आणि ग्रामीण भागात जो लोकांवरती अत्याचार होतोय, कुठलाही रस्ता तुम्ही बघाल, आज रस्त्याची गेल्या 15 वर्षात काय दुरुस्ती फार छोट्या प्रमाणात झालेली आहे. आज पाण्याचा प्रश्न सगळीकडेच मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेला आहे. आज लाईट आम्ही रायगड म्हणजे आम्ही खांदा कॉलनीत राहतो, पण असं एक दिवस जात नाही का लाईट जात नाही, एकही दिवस जात नाही का लाईट जात नाही दीड दोन तासासाठी. आणि मंगळवारी तर तो दिवसभर हे असतो, गेलेलाच असतो, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. बेरोजगारीचा मोठा प्रश्न आपल्या पनवेलकरांसमोर फार मोठा राहिलेला आहे. आणि सगळ्यात मोठं जे गेल्या 2-3 वर्षापासून आपल्या डोक्यावर बसलंय तो म्हणजे मालमत्ता कर. त्या मालमत्ता कराबद्दल हे भाजप सरकार काहीही करू इच्छित नाही, इथले आमदार काहीही करू इच्छित नाही. उलटा आज लोकांना 60-60 हजार, माझं स्वतःचंच तुम्हाला उदाहरण सांगतो, 65,000चं बिल मला आलंय. आता माझ्यासारख्याची ही हालत आहे, तर सामान्य लोक जे गरीब गोरगरीब लोक आहेत, हे लोक कुठून आणणार 50,000 आणि 60,000 आणि 70,000, हे कुठून जमवायचे? हा सगळ्याला आता काय झालंय की पर्याय राहिलेला नाहीये. गेले 15 वर्ष आपण त्यांचीच सत्ता बघतोय, तोच एक चेहरा आपल्यासमोर आहे. आणि त्यांना वाटतंय का महात्मा गांधींचं दर्शन दिलं की इलेक्शनच्या अतिशय सोप्या रीतीने लढता येतात आणि जिंकताही येतात, आणि हे नेहमीच सिद्ध केलेलं आहे त्यांनी. त्यामुळे महात्मा गांधींच्यामुळे झालंय काय की आपण कामं जरी नाही केली तरी आपण जिंकून येणार हा विश्वास त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. तर त्याला पर्याय काय? त्यामुळे आम्ही खांदा कॉलनी, कामोठे, खारघर, पनवेल शहर, नवीन पनवेल, ग्रामीण भाग इथले अनेक जण म्हणजे अनेक डॉक्टर्स, अनेक इंजिनियर्स, अनेक सुशिक्षित लोक आम्ही सगळे एकत्र जमलो. खांदा कॉलनीत सुद्धा आम्ही सर्व पक्षाचे, भाजपा सोडून सर्व पक्षाचे, मग ते उद्धव ठाकरेंच्या पक्षातले असतील किंवा शिंदे गटातले असतील, ते काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, मनसेचे असतील, असे सगळे कार्यकर्ते एकत्र झाले होते. मागच्या रविवारी आम्ही एक मिटिंग घेतली खानदेश हॉटेलच्या टेरेसवरती आणि तिथे आम्ही एक निर्णय घेतला सगळ्यांनी मिळून, आणि आम्ही त्याला म्हणतो की आमचं ठरलंय, तर आपल्याला ह्या वेळेला एक पर्याय द्यायचा आहे. आणि तो पर्याय अतिशय सूचक असा आहे, तो म्हणजे माननीय श्री कांतीलाल कडू साहेब, जे एक ज्येष्ठ पत्रकार आहेत, आपण त्यांना ओळखता एक ज्येष्ठ पत्रकार म्हणून. पण आज संपूर्ण पनवेलमधले प्रश्न सोडवण्यात कोविडच्या काळामधलं त्यांचं काम सर्वांनी बघितलेलं आहे आणि ते गव्हर्नर ऑफ महाराष्ट्रांनी सुद्धा त्यांचा त्यासाठी गौरव केलेला आहे, आपण पाहिलेला आहे. अनेक कार्यक्रम ते राबवतात आणि अनेक लोकांच्या ते संपर्कात आहेत आणि असा एक चांगला पर्याय जर आपल्याला मिळाला तर आपण त्यांच्यासाठी खूप चांगलं काम करू शकतो, हा विश्वास आमच्या सर्वांच्या मनात आहे. आणि ह्या वेळेला आम्ही काहीही झालं तरी कांतीलाल कडू यांना निवडून देणार हे नक्की. धन्यवाद. कांतीलाल कडू असं व्यक्तिमत्व आहे की ते राजकारणाच्या खूप पलीकडचं व्यक्तिमत्व आहे. कुठलाही माणूस त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं काम घेऊन गेला, मग ते महानगरपालिकेशी निगडीत असेल किंवा कुठल्याही गव्हर्नमेंट रिलेटेड ऑफिसचा असेल किंवा पोलीस स्टेशनचा असेल, कांतीलाल कडू कितीही रात्री त्यांना 2 वाजता जरी फोन केला हॉस्पिटलसाठी, आम्ही कोविड काळात बघितलंय रात्री 1:30-1:30 2-2 वाजता आम्ही त्यांना उठवलंय आणि त्यांनी 1:30-2 वाजता ती गाडी घेऊन यायची धावत पळत आणि कॉट मिळवून लोकांना द्यायचे. असा हा माणूस जर आम्हाला आमदारकीसाठी मिळालाय आणि ह्यांना जर आपण निवडून दिलं तर निश्चितपणे पनवेलचा विकास झालाच पाहिजे. आता टक्केवारीला आपल्याला स्थान द्यायचं नाही, आपल्याला फक्त विकास, विकास आणि विकास, पनवेलचा सर्वांगीण विकास हाच आपला मुद्दा आहे आणि ह्या मुद्द्याला कांतीलाल कडू यांचं संपूर्ण समर्थन आहे आणि म्हणूनच आम्ही कांतीलाल कडूंना निवडून देण्याचा निश्चय केला. बाळाराम पाटील एक अतिशय कामसू माणूस, अतिशय महत्त्वाचा आहे, त्यांचा संपर्क खूप चांगला आहे. शेतकरी कामगार पक्षाचे आमचे स्वतःचे नाही म्हटलं तरी 90,000 ते 1 लाख मतं आहे, ते आपल्याला माहिती आहे. आता ह्या खांदा कॉलनीचंच तुम्हाला उदाहरण देतो, जी आता लोकसभेची इलेक्शन झाली. गेले 15 वर्ष मी पाहतोय की आम्हाला खांदा कॉलनीमधनं जवळजवळ 3,000, 4,000, कधी 5,000 मार मिळालेला आहे. आपण ह्या लोकसभेच्या इलेक्शनला आम्ही बघितलं की आम्ही फक्त 700 मतांनी मागे राहिलोय. त्यामुळे तो निश्चितपणे बाळाराम पाटील एक अतिशय चांगला माणूस आहे, पण ती एक कार्यकर्ता म्हणून मला 3 गोष्टींची जरा उणीव मला जाणवते. ती म्हणजे एकतर पैशाचा थोडासा अभाव आहे, कारण समोरचा माणूस जो आहे, जो उमेदवार आहे भाजपाचा, तो अतिशय गलेलठ्ठ श्रीमंत माणूस आहे. त्याला टक्कर द्यायची म्हणजे विषाला विषच मारू शकतं, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. दुसरी गोष्ट जी महत्त्वाची आहे ते म्हणजे चिन्ह. त्या चिन्हामुळे खूप मोठी अडचण शेतकरी कामगार पक्षाची होते. कारण मी फक्त तुम्हाला एक खारघरचं छोटंसं उदाहरण देतो. खारघरला 1.5 लाख मतदान आहे आणि खारघरमध्ये जवळजवळ 80% जे मतदान आहे, 80% लोक जे आहेत ते नुसती महाराष्ट्राचे नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरचे राहतात. आणि जेव्हा कपबशी किंवा बैलगाडी अशा निशाण्या जेव्हा त्यांना दिसतात तेव्हा त्यांना काय वाटतं की हे अपक्ष कोणतरी उमेदवार आहे आणि म्हणून हवं तसं मतदान शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवाराला होत नाही. शेतकरी कामगार पक्षाचा तो एक मोठा ड्रॉबॅक म्हणता येईल असा एक ड्रॉबॅक आहे. आणि तिसरं म्हणजे स्वतः माननीय माजी आमदार विवेकानंद पाटील साहेब आज आपल्यामध्ये इलेक्शनला उपस्थित असतील नसतील आपल्याला कोणालाच माहिती नाही, कारण जे डावपेच ते खेळू शकतात तसे डावपेच शेतकरी कामगार पक्षामध्ये आपण सर्व जाणता की कोणालाच खेळता येत नाही. आणि ते जर असते तर आपली ताकद हत्तीसारखी वाढलेली असती. आता ऐकायला येतंय का एक जामीन तर झालाय, आता दुसऱ्या जामिनासाठी प्रयत्न चाललाय, हे अपेक्षा ठेवतो, बघूया आता काय होतंय ते. पण ह्या तीन गोष्टींसाठी मला बाळाराम पाटील यांच्याबरोबर न जाता, मला बाळाराम पाटील साहेबांना माझा विरोध अजिबात नाही आहे, कारण ते आमचे नेते आहेत. पण कांतीलाल कडूसारखा एक पर्याय आपल्यासमोर आहे आणि कांतीलाल कडू निश्चितपणे टक्कर देऊ शकतात. आज आपण नेहमी बघतो निर्भीड लेखमध्ये, आज जर <clears throat> भाजपाला जर टक्कर देणारा, भाजपाला प्रत्येक गोष्टीला प्रश्न विचारणारा, कालच तुम्ही त्यांचा आज सकाळचा जर पेपर वाचला असेल तर काल सभागृहात म्हणजे नाट्यगृहात काय कशा पद्धतीने त्यांनी म्हणणं मांडलं हे सर्वांनी ऐकलेलं आहे, बघितलेलं आहे. तर त्यामुळे मी कांतीलाल कडू यांना समर्थन देतो. आणि मी जरी शेतकरी कामगार पक्षाचा एक कार्यकर्ता असून माझं समर्थन निश्चितपणे बाळाराम पाटलांना असणार आहे. बाळाराम पाटील एक अतिशय चांगली व्यक्ती आहे, पण मला शेतकरी कामगार पक्षाला, शिवसेनेला, काँग्रेसला आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मी सर्वांच्या वतीने आमचं एक विनंती करू इच्छितो की ह्या वेळेला एक पर्याय म्हणून, मागच्या वेळेला आपण हरीश केणेला जसा पर्याय म्हणून उमेदवारी दिली होती, त्यावेळेला ह्या वेळेला एक चांगला पर्याय म्हणून महाविकास आघाडीने, मग ते कुठल्याही पक्षाने का असेना, शेतकरी कामगार पक्ष असू देत किंवा काँग्रेस असू देत, शिवसेना असू देत, तर कुठल्याही पक्षाने किंवा किंबहुना महाविकास आघाडीने कांतीलाल कडू यांचा विचार करून त्यांना ह्या वेळेला जर उमेदवारी दिली तर आपले जिंकण्याचे चान्सेस जे आहेत ते खूप जास्त आहेत, ह्याचा निश्चितपणे आपण सर्वजण विचार कराल अशी अपेक्षा बाळगतो.